पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या निलेश राणेंचा, पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या निलेश राणेंचा जय भवानी, जय शिवाजी. महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या निलेश राणेंचा, पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या निलेश राणेंचा. जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की वंदनीय ठाकरे यांचं. उद्धवजी ठाकरे तुम आगे बढ़ो, आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो. जिंदाबाद. शिवसेना अंगार है.
आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? आवाज कुणाचा?
महापालिकेचा टॅक्स बुडवणाऱ्या आमदार राणेंचा.
पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या निल्या राणेचा. पुणे महानगरपालिकेचा कर थकवणाऱ्या निल्या राणेचा. पुणे मनपाचा मिळकत कर थकवणाऱ्या राणेचा. जय भवानी, जय शिवाजी. अरे पुणे
राणेचं करायचं काय? अरे या राणेचं करायचं काय?
कर भर, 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 कर भर. पुणे महानगरपालिकेचा मिळकत कर थकवणाऱ्या लीला राणेचा.
थकवणाऱ्या नीला राणेंचा, पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या नीला राणेंचा.
अरे, पुणे महानगरपालिकेचं पाणी फुकट पिणाऱ्या निलेश राणेचा, पुणे महानगरपालिकेचं पाणी फुकट पिणाऱ्या निलेश राणेचा.
अरे अरे, थांबा.
आज या ठिकाणी
एक मिनिट, संजय भाऊ, एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट.
चला विजय, सुरू कर.
पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणारा निलेश राणे कोकणात बसतोय, मुंबईत बसतोय, पण पुण्यामध्ये जी प्रॉपर्टी आहे त्याचा कर त्यांनी थकवलाय. जवळजवळ 3.5 करोड रुपयाचा कर या ठिकाणी थकवलाय. पण या प्रॉपर्टीचं भाडं मात्र दर महिन्याला तो विमानाद्वारे खातोय. पुणे महानगरपालिकेचं पाणी वापरतोय, रस्ता वापरतोय, पण महानगरपालिकेचा कर बुडवणारा निलेश राणेचा धिक्कार या ठिकाणी शिवसेना करतीये. त्याचा बँड या ठिकाणी शिवसेनेनं वाजवलाय. खरं तर पुणे महानगरपालिकेने त्याचा बँड या ठिकाणी वाजवायला पाहिजे होता. सर्वसामान्य पुणेकरांचा कर थकला तर त्याचा बँड त्याच्या दारात वाजवण्याची पद्धत पुणे महानगरपालिकेने अवलंबली आहे. पण हा केंद्रीय मंत्री नारायण राणेचा मुलगा आहे म्हणून त्याच्या दारामध्ये महानगरपालिकेने बँड वाजवला नाही का, अशी विचारणा आपल्या माध्यमातून मी पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला करतो. पण शिवसैनिक आणि पुणेकर नागरिक हा अतिशय जागरूक आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही निलेश राणेचा बँड त्याच्या प्रॉपर्टीमध्ये या ठिकाणी वाजवला आहे आणि त्यांनी त्वरित या आठवड्यामध्ये संपूर्ण थकलेला कर हा भरला गेलाच पाहिजे, नाहीतर 8 दिवसांनी पुन्हा त्याची बँड माझ्या वारात या त्याच्या KFC मॉलवर आम्ही घेणार म्हणजे घेणार. म्हणून आमचा शिवसैनिक आणि पुणेकर नागरिक या ठिकाणी आक्रमक झालाय. त्याचा बँड एकदा वाजून थांबणार नाही, पुन्हा पुन्हा त्याचा हा बँड या ठिकाणी आम्ही नक्की वाजवणार.
आत्ता केलेली कारवाई तुम्हाला समाधानकारक आहे का नाही?
मुळामध्ये महानगरपालिकेने ज्या पद्धतीने कारवाई करते ते तोंड बघून कारवाई करतात का काय असं वाटतंय. कारण ज्या वेळेस केंद्रीय मंत्र्याच्या मुलाला त्याच्या तिथं बँड वाजायला महानगरपालिका आली नाहीये. प्रशासन हे केंद्रीय मंत्र्यांना घाबरतंय. मुळामध्ये आता प्रशासन हे केवळ महाराष्ट्र शासन आणि केंद्राच्या नावाने चाललेलं आहे. त्यामुळे इथं बँड वाजायला महानगरपालिका आली नाहीये. म्हणून शिवसेनेने हे शिवसैनिक आणि पुणेकर, एक जागरूक पुणेकर म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. सर्वसामान्य माणसांचा टॅक्स थकवला असता तर माधव जगताप हा त्यांच्या घरी गेला असता आणि टॅक्स त्यांनी भरून घेतला असता आणि तिथं बँड वाजवला असता. माधव जगतापलाही सांगणं आमचं हेच आहे की तू तुझ्या शासकीय यंत्रणा इथं वापर आणि हा टॅक्स वसूल कर. जमत नसेल तर सांग, आम्ही तुला इथलं वाजवणाऱ्याचे बँडचे पैसे आम्ही देऊ.
पण काल कारवाई केली ना पालिकेने, सील केलं ना त्यांचं काल पहिला.
मुळामध्ये पहिला मजला सील केला, मुळात 3.5 कोटी रुपये हे अजून थकलेले आहेत, ते पहिले भरून घ्यायला पाहिजे होते.
समोर समोर.
3 कोटी 70 लाख. बघा, कुणाचा मॉल आहे, जसं तर शिवसैनिक घेतील त्याचा मॉल.
आजही महानगरपालिकेच्या दप्तरी नोंद ही निलेश राणेचीच आहे. मालक तोच आहे. त्यांनी हा मॉल कदाचित चालवायला दिला असेल, पण भाडं मात्र कोकणामध्ये बसून खातोय, म्हणून त्यांनीच हा कर हा त्यांनीच भरला पाहिजे.
मुळामध्ये सर्वसामान्य माणसाचा 8 आणि 10 हजार रुपये जो टॅक्स असतो तो टॅक्स भरला नाही तर त्याच्या घरावरती जातात, जप्ती येते. काही लोकांच्या प्रॉपर्टी त्यांनी विकायला काढलेल्या आहेत. मग ही प्रॉपर्टी विकायला काढायला काय अडचण आहे, हेही महत्त्वाचं आहे. कारण आता जर तुम्ही पुणे शहरामध्ये बघितलं असेल तर अनेक प्रॉपर्टीचा निलाव ह्या महानगरपालिकेने केलेला आहे. किंबहुना करण्याचा प्रयत्न करते, काही लोक कोर्टात गेलेली आहेत. तर माझं म्हणणं असं आहे, जर हा त्यांचा मॉल नसेल तर ती ही महानगरपालिकेने याचाही निलाव करावा आणि त्या पैशातून महानगरपालिकेने पाणी, रस्त्याच्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण कराव्यात, अशी आमची त्यांना विनंती आहे.
नाही तर त्यांनी जाहीर करावं की निलेश राणे आमचा जावई आहे महापालिकेचा.